सर्वांना नमस्ते. तर बघा, आज आम्ही परत एक ट्रिप प्लॅन केली आहे आणि ट्रिप आम्ही कुठे प्लॅन केली आहे तर आमच्या साडूसाहेबांच्या घरी चाललो आहे आम्ही. त्यांच्या आई आणि बाबांनी आम्हाला खास इन्व्हिटेशन दिली आहे, कारण आम्ही रत्नागिरीवरून आलो आहे ना, आणि लास्ट टाईम पण आम्ही भेटलो नव्हतो त्यांना. तर आम्ही खास त्यांच्याकडे काय खायला चाललो आहे?
खेकडे.
खेकडे.
इकडे. आणि आम्ही तिघच नाही, आमचे मॅडम पुढे बसलेत बघा. येस,
मॅडमला गाडी लागू राहिली.
हां, मॅडम मॅडम आमच्या बास बसलेले इथे.
मामा.
मॅडमला गाडी लागली म्हणून आम्ही त्या मॅडमला पुढे बसवलं. आणि मी बघा कसा घेऊन बसलो लॅपटॉप. इकडेच काम सुरू आहे आमचं. तुम्हाला कसं वाटतंय? कसं वाटतंय का शांत शांत तुम्ही हो?
कोण?
तुम्ही गाडी लागली की काय तुम्हाला?
मी मी अशी बाहेरची सीनरी बघते हो, ग्रीनरी बघते, मला आवडते असे.
वा वा, छान छान. वा वा वा, अंबरनाथमध्ये पण बघा किती सुंदर सुंदर बिल्डिंग आहेत.
हा, पनवेलकर क्लासिक.
चला बाय बाय. आमचे साडू साहेब उतरले. चला आता आम्ही तिघच चाललोय
डोंगरावर.
डोंगरावर. मग काट्या घेतल्या की नाही काट्या चढायला? बघा आमचे जे ओला कॅब आम्ही बुक केलेली त्यांना पण आम्ही आमचं चॅनल दाखवलं आहे. बघा आमचं चॅनल. Thank you. आरामात आरामात, गाडी आरामात.
गाडी
काजलला गाडी का लागली काजल?
हा, मला गाडीच आवडते.
हा, आपली गाडीच ठीक वाटते.
मग नेक्स्ट टाइम नेक्स्ट टाइम घेऊन ये.
हे कसे असतात त्यांची टुरिस्ट गाडी ना, ते वास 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 मारतो ना त्यांच्या आतमध्ये, फिल्टर बिल्टर ते चेंज बिंज करत नाहीत.
हम्म.
या या
चला.
चला.
ते हा मीठ वरून टाका नंतर, म्हणजे असं मस्त हे पाणी सुटतं ना.
वा वा, छान.
नमस्ते. आज मी कॉर्न कटलेट बनवते आहे. आज वेगळं आहे, म्हणजे साहित्य तुम्हाला वाटेल की तेच आहे, बटाटे आपली तेच आहे, पण आज वेगळा आहे, कॉर्नचा आहे. आपले मक्याचे दाणे असतात ना त्याचा आहे. आपण ते फ्रोझन मक्याचे दाणे आणतो ना डीमार्टमधून, ते आपल्या घरी आणलेले होते, त्याची मी आज recipe बनवते आहे. एक तुम्हाला माहिती देते, मोठी जर बटाटी असलीत ना तर दोन तुकडे करून कुकरला लावायची, म्हणजे चांगले शिट्ट्या चार पाच शिट्ट्या काढायचे. आणि अख्खी बटाटी मोठी टाकली ना तर ती लवकर शिजत नाही, म्हणून मी आता तुम्हाला ती कापलेली बटाटी कशी मी कापून कुकरला लावली. आता तुम्ही बघितलं असेल तर आजचं कालची recipe, त्याच्यात पण मी बटाटी कापूनच टाकली होती, कारण ना अशीच बटाटी आता कोण पुरुष गेला तर तो शोधून घेत नाही ना बटाटी, तर तो दुकानदार कसा येईल ती हातात ती देतो वजन करून, तशी ती बटाटी आमच्याकडे आणलेली आहे, मोठी मोठी बटाटी. तशी मी ही बटाटी घेतली आहे.
दोन बटाटी, एक वाटी कॉर्न. आणि इथे बघा थोडीशी हळद आहे, पाव चमचा, पाव चमचा गरम मसाला घेतला आहे, हे अर्धा चमचा जिरं घेतला आहे आणि थोडासा टेस्टीसाठी आहे ना मी मॅगी मसाला घेतला आहे. आता इथे इथे तुम्ही पावभाजी मसाला घेतला तरी पण चालेल. आणि ते धना पावडर एक चमचा, एक चमचा आलं लसूणची पेस्ट, आपली लाल मिरची पावडर एक चमचा, कॉर्नफ्लॉवर. आता तुम्ही बघायला कालच्या recipe मध्ये आहे ना मी तांदळाचं पीठ वापरला होता. आज ह्या recipe ला आहे ना कॉर्नला आहे ना हे कॉर्नफ्लॉवरच लागतो, म्हणून आता मला तीन दोन तीन चमचे कॉर्नफ्लॉवर घ्यायचं आहे. आणि त्याच्यामध्ये आता मी एक कांदा टाकणार आहे. हे कढीपत्त्याची दोन तीन टाळे घेतले आहेत. आता हे असे कापून कांदा बारीक कापून आणि हे कढीपत्त्याची पानं कापून त्याच्यात मी टाकणार आहे. आता पहिलं हे मीठ घ्यायचं आहे आपल्याला, तळण्यासाठी तेल घ्यायचं आहे, पाण्याचा वापर अजिबात करायचा नाही. आता मी काय करते, कांदा पहिला कापून घेते आणि त्याच्यानंतर कढीपत्ता आणि बटाटी किसून घेते. इथे कांदा बारीक कापून घ्यायचा. कढीपत्त्याची पानं बघा, टाळे तीन टाळे घेतले आहेत, ते पण आता आपल्याला आहे ना असे जरा बारीक करून घ्यायचे आहे. आता बघा इथे कांदा कापून घेतलाय, असा बारीक कापलाय आणि इथे कढीपत्त्याची पानं पण बारीक कापून घेतली आहेत. आता आपल्याला बटाटे किसायचे आहेत. कॉर्न तर आपले कसे शिजलेलेच असतात ना ते. आता इथे बघा बटाटे चांगले किसून घेतले बारीक किसणीवर. आता काय मॅश करायची गरज नाही मॅशरने. आता याच्यामध्ये आपण एक कांदा टाकूया. कांदा कापून आणि कढीपत्ता टाकलाय. आता त्याच्यामध्ये आपल्याला हे सर्व कॉर्न टाकते. पहिले कॉर्न शिजलेले आहे. आता इथे मी आलं लसूणची पेस्ट टाकली. आता त्याच्यानंतर आपला मॅगी मसाला, धना जिरा पावडर, आपला लाल मिरची पावडर, सगळं घरातल्या मसाल्यानेच आपली recipe बनते बघा. हे थोडासा गरम मसाल्याने हळदी हळदी पावडर घेतली आहे. आपला थोडासा जिरा, काल सांगितलं ना जिऱ्याचा खूप उपयोग आहे म्हणून. आता याच्यासाठी चार पाच चमचे कॉर्नफ्लॉवर घ्यायचा आहे. हे चार पाच चमचेच आहे, हे बघा चार आणि हा एक पाच चमचा कॉर्नफ्लॉवर. आपलं चवीपुरतं मीठ टाकायचं आणि आता आपल्याला सर्व मिक्स करून घ्यायचं.
आता तुम्ही याच्यामध्ये मिश्रणामध्ये कोथिंबीर पण टाकू शकता, कारण मी आज कोथिंबीर नाही टाकली आहे, कारण का माझ्या घरात कोथिंबीर नाही आहे आणि कोथिंबीर महाग पण झाली आहे ना, आणायला कोण नाही म्हणून. आता हे बघा मस्तपैकी म चांगलं मळून घेतलंय. आता आपण याचे कटलेट बनवायचे. आता तुम्हाला आकार कोणता द्यायचा आहे ना तो तुम्ही द्यायचा. आता तुम्ही बघितल्यावर म्हणू नका की काल पण अशीच recipe दाखवली, आज पण recipe अशीच दाखवली. आता हे पण recipe मध्ये आता तुम्ही म्हणाल ना तर आता ब्रेडचे recipe एवढे आले आहेत ना, तर तुम्ही ब्रेडचे recipe काहीही कुठलीही बनवू शकता. ब्रेडची रबडी बनवतात, ब्रेडचे कटलेट बनवतात, म्हणजे भरपूर माझी पण recipe आहे ना ब्रेडचे भरपूर झालेले आहेत. आता हे आपल्याला गोल असे कटलेट बनवायचे आहेत. बिना पाण्याचं मिश्रण केलं आहे, पाणी अजिबात थोडा पण पाणी लागत नाही त्याच्यामध्ये. असेच आता सर्व कटलेट बनवून घेते गोल गोल. आता तुम्ही आहे ना आता क-, कमी माणसं खायला असाल ना तर तुमच्यापुरते पा सात आठ बनवायचे आणि बाकीचं हे मिश्रण गोळा करून तसंच फ्रीजमध्ये ठेवायचं टाकून. तुम्ही उद्या सकाळी पण हे नाश्त्याला बनवू शकता. असे सर्व बनवून घेते आणि तुम्हाला दाखवते. आता बघा एवढ्या पिठाचे आपले सा-, मिश्रण होतं ना तेवढ्याचे एवढे गोळे झालेत आहेत आपले कटलेट. तीन तीन सात तीन नऊ दहा अकरा बारा तेरा झालेत आहेत. आता तुम्ही समजा की चार पाच माणसं असाल ना तर तुम्ही तेवढे खाऊ शकता. आता मी काय करते बघते, जेवढं खायला होणार तेवढे फ्राय करते आणि बाकीचे ते वड्या ठेवून देते फ्रीजमध्ये, म्हणजे उद्या सकाळी तळून खाऊ शकतो. आता इथे तेल ठेवलंय तापायला आणि हे शॅलो फ्राय करायचे आहे, डीप फ्राय नाही करायचे आहे, म्हणजे कमी तेलामध्ये तळायचे आहेत. आता जेवढे आम्हाला पाहिजेत ना तेवढे मी फ्राय करायला टाकले बघा. तीन तीन सहा सात आठ आठ मी फ्राय करते आता. आणि हे बाकीचे आहेत ना पाच मी ठेवून देते, सकाळी नाश्त्याला होतील ना. डब्यामध्ये पॅक पण डब्यामध्ये ठेवून द्यायचे, राहतात दोन दिवस पण राहतात. पण ते आठवणीने करायचे, नाहीतर ठेवून ठेवून पाठी ढकलत ढकलत राहिलं की ते खराब होणार. मग पाठी पाठी झालं की आज केलेली वस्तू उद्या खायची. आता आपले कटलेट बघायचे फ्राय होतात आहे. गॅस मी फास्ट ठेवलाय, जरा मीडियम करते. आणि आता आपण कटलेट बघूया, फिरवून बघूया आधी. एक कटलेट फिरवून बघते. हा, असे आपले कलर चांगला करून घ्यायचा. आधी त्याला कलर आहे.
आता इथे बघा मी एकदाच फिरवले आहेत, आता परत एकदा फिरवते. म्हणजे आतून आहे ना चांगले, बाहेरून आतून चांगले भाजले पाहिजेत ना, तर ते छान खायला लागतील कुरकुरीत. आणि ते कॉर्न बघा कसे बाहेर पडलेत आहेत. कॉर्न कटलेट सोकतात की नाही, कॉर्न बाहेर आलेत की नाही बघ, जागा केली कॉर्नने. तर आपले मस्त फ्राय झाले काय, एक एक काढून घेऊया. हे आपले कॉर्न आहेत ना ते पण आपण काढून घ्यायचे आहेत. आता त्याच्या आधी गॅस बंद करते. चालू मध्ये गॅस बंद नाही करायचा कटलेट काढल्याशिवाय, कारण का बंद गॅस केला आणि कमी आपला गॅस केला ना तर ते कटलेट आहे ना तेल खेचून घेतात. म्हणून फुल चालू गॅसवरच आपण आपलं कटलेट वगैरे काय असेल ना ते काढून घ्यायचं. आपले कॉर्न कटलेट बघा मस्तपैकी रेडी झालेले आहे आणि एकदम छान सुंदर दिसतात पण सुंदर आहे. तर दिसण्यावरूनच माहिती पडते की ते खायला किती छान असतील. आणि डेकोरेशन पण बघा कसं केलंय मी. आता तुम्हाला हे लिंबू आहे, कांदा आहे, सॉस आहे, हे कॉर्न आहे, हे आपले फ्राईड आहे कॉर्न, त्याच्यातले पडलेले ते पण काढले. एकदम मस्त छान recipe झाली आहे. अशी तुम्ही पण बनवा. आता तुम्हाला मी टेस्ट करून दाखवते. कालची recipe मी टेस्ट करून नाही दाखवली ना, अशी तुम्हाला का जरा टेस्ट करून दाखवते. मस्त एकदम भारी झाले. तुम्ही करून बघा, खरंच सांगते मी, तुम्ही करून बघा आणि मग मला कमेंट करा.